नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
चंदगड तालुक्यातील अतिदुर्गम भागातील मराठी विद्या मंदिर कलिवडे या शाळेने आपल्या कार्यकुशलतेचा आणि शैक्षणिक गुणवत्तेचा झेंडा राज्यभर फडकवला. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या राज्य शासनाच्या स्पर्धेत दोन हजार चोवीस साली तालुका स्तरावर द्वितीय क्रमांक पटकावून शाळेने उल्लेखनीय यश संपादन केलं. शिक्षणाचा चंदगडी ब्रँड निर्माण केला. सन दोन हजार सतरा साली I S O मानांकन प्राप्त झालेल्या या शाळेने त्यानंतरच्या काळात शैक्षणिक, भौतिक आणि सांस्कृतिक विकासाचा ध्यास घेतला. ग्रामीण आणि दुर्गम भागात असूनही आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून शिक्षण अधिक दर्जेदार बनवण्याचा उपक्रम या शाळेनं राबवला. त्यामुळे शाळेला यश प्राप्त झालं असून ती एक आदर्शवत शाळा ठरली आहे. शैक्षणिक क्षेत्रात सातत्यपूर्ण यश. शाळेतील विद्यार्थ्यांनी शिष्यवृत्ती परीक्षा, प्रज्ञाशोध परीक्षा, नवोदय प्रवेश परीक्षा अशा विविध स्पर्धांमध्ये उत्तुंग यश मिळवत तालुक्यात आपली गुणवत्ता सिद्ध केली आहे. सातवीपर्यंत सुरू असलेल्या सेमी इंग्रजी माध्यमामुळे विद्यार्थ्यांना इंग्रजी भाषेचं ज्ञान मिळतंय, जे त्यांच्या पुढील शिक्षणासाठी उपयुक्त ठरत आहे. भौतिक सुविधा आणि नवकल्पना. कलिवडे शाळेने आपल्या परिसरात भौतिक सुविधांमध्ये मोठी झेप घेतली आहे. डिजिटल क्लासरूम, गणित, विज्ञान, भाषा विषयांसाठी स्वतंत्र प्रयोगशाळा, संगणक कक्ष व स्पोर्ट्स क्लब या सुविधा विद्यार्थ्यांना आधुनिक शिक्षणाशी जोडून घेतात. शाळेच्या भिंतीवर रंगवलेली शैक्षणिक चित्र, विचारवंतांचे संदेश आणि आकर्षक कलाकृती यामुळे शाळेचा परिसरच जणू बोलका बनलाय. परसबाग, सेंद्रिय आहाराचा उपक्रम. शाळेने परिसरात विकसित केलेले पौष्टिक आणि सेंद्रिय परसबाग हे शाळेची खास ओळख बनली आहे. इथं पिकवल्या जाणाऱ्या भाज्या व फळांमधून विद्यार्थ्यांना आरोग्यदायी आहार दिला जातो. या उपक्रमातून मुलांना शेती, माती आणि संस्कृतीचं प्रत्यक्ष ज्ञान मिळतं, तसेच स्वावलंबनाची शिकवणही दिली जाते. खेळ व सांस्कृतिक क्षेत्रामध्येही पुढे. शाळेतील विद्यार्थ्यांनी खो खो, कबड्डी सारख्या सांघिक खेळांसोबतच वैयक्तिक क्रीडा प्रकारांमध्ये चमक दाखवली आहे. वादन, गायन, नृत्य आणि इतर सांस्कृतिक गुणदर्शन कार्यक्रमांमधून विद्यार्थ्यांना आपली कला सादर करण्याचं व्यासपीठ मिळालं. लोकसहभागातून साधलेला सर्वांगीण विकास. या शाळेच्या प्रगतीमागं मेहनती मुख्याध्यापक मलिक रेहान शेख, तितकेच समर्पित शिक्षक स्नेहल रोहिदास पाटील, संजय आवडणकर, रेखा गुंडू कांबळे, तसेच शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा अंजुम रमजान शेख, उपाध्यक्ष राजू तावडे, सर्व समिती सदस्य, सरपंच अस्मिता अशोक कदम, सर्व सदस्य, पालक वर्ग व ग्रामस्थांच्या उत्स्फूर्त लोकसहभागातून आहे. सामाजिक बांधिलकीतून या घटकांनी एकत्र येऊन शाळेचा सर्वांगीण विकास साधलाय. या शाळेचा अनुकरणीय विकास आणि शैक्षणिक प्रगती पाहता ती आज चंदगड तालुक्यातील इतर शाळांसाठी प्रेरणास्थान ठरले. भावी पिढीच्या घटनेत अशा शाळा नक्कीच आदर्श ठरतील यात शंका नाही.